नमस्कार मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयामार्फत ऐंशी ज्युनियर अटेंडंट पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक उमेदवारांकडून बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी सेहेचाळीस हजार दोनशे दहा प्रति महिना इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे ते देखील तुम्हाला मिळले जाणार आहे. यामध्ये मित्रांनो परमनंट अशी पोस्ट असणार आहे, गव्हर्नमेंटची पोस्ट आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये जर तुमची जॉब करण्याची इच्छा आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया मार्फत ज्युनियर कोर्ट असिस्टंट म्हणजे ज्युनियर कोर्ट अटेंडंट पदांच्या वॅकन्सीज निघालेल्या आहे. तब्बल ऐंशी पदे या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे आणि ज्यासाठी मित्रांनो सेहेचाळीस हजार दोनशे दहा प्रति महिना इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी कोर्टामार्फत दिला जाणार आहे. परमनंट अशी पोस्ट असणार आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट आहे. बाकीचे जे अलाउन्सेस आहेत ते देखील तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे. यासाठी मित्रांनो कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्याच व्यतिरिक्त एक वर्षाचा कुकिंगचा डिप्लोमा तुमचा कंप्लीट असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तीन वर्षाचा cooking experience hotel, restaurant, government department किंवा अंडरटेकिंगचा तुमच्याकडे मागितलेला आहे. मात्र मित्रांनो एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुमचं वय अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये S C S T, O B C, physically disabled, ex serviceman, widows, divorced women, judicially separated उमेदवारांसाठी वयाची ॲज पर गव्हर्नमेंट रूलनुसार तरतूद केलेली आहे, म्हणजे सवलत मिळणार आहे. यामध्ये मेथड ऑफ सिलेक्शन तुम्ही बघू शकता. ऑब्जेक्टिव्ह टाईपचा क्वेश्चन पेपर तुम्हाला ठिकाणी विचारला जाणार आहे. इंग्लिश आणि हिंदी माध्यमातून हा क्वेश्चन पेपर तुम्हाला विचारला जाणार आहे. यामध्ये रिटन टेस्ट मध्ये तुम्ही बघू शकता जनरल नॉलेज तीस मार्क्ससाठी आणि कुकिंग नॉलेज सत्तर मार्क्ससाठी असा शंभर मार्कचा तुमचा रिटन टेस्ट या ठिकाणी घेतले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो प्रॅक्टिकल ट्रेड स्किल टेस्ट तुमची सत्तर मार्कची असणार आहे, तर इंटरव्ह्यू तुमचा तीस मार्कचा या ठिकाणी कंडक्ट केला जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो दोनशे मार्कची तुमची या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहे आणि ज्यामध्ये साठ पर्सेंट मार्क मिळवणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे, म्हणजे साठ पर्सेंट तुमची कट ऑफ असणार आहे. यामध्ये दीड तासाचा म्हणजे नव्वद मिनिटाचा रिटन टेस्टचा अवधी असणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. रिटन टेस्ट तुमची सतरा वेगवेगळ्या सेंटरवरती घेतली जाणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातून तुम्ही बघू शकता मुंबई आणि नागपूर हे सेंटर असणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली तीन exam center at the time of form फिलिंगच्या वेळेस देऊ शकणार आहात. आता रजिस्ट्रेशनची प्रक्रिया तुम्ही यासाठी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला W W W dot S C I dot government dot in या संकेतस्थळावरती जायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. आणि यामध्ये बारा नऊ दोन हजार चोवीस ही तुमची अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चारशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये S C S T, physically challenged, ex serviceman, dependent of freedom fighter, widow, divorce womens यासारख्या उमेदवारांसाठी मात्र दोनशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. आता कॅन्डिडेटसाठी काही जनरल इन्स्ट्रक्शन दिले आहे, तर तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे. ही जी पोस्ट आहे मित्रांनो, ज्युनियर कोर्ट अटेंडंट, ही पोस्ट पर्मनंट अशी पोस्ट असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला बारा नऊ दोन हजार चोवीस पर्यंत अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला तुमचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया चेक करून बघायचा आहे, तुमची पात्रता चेक करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन केल्यानंतर मित्रांनो, अप्लिकेशनची प्रिंटआउट तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. त्यानंतर अप्लिकेशन करताना ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्हाला व्यवस्थित फिलअप करायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरवरती कोर्टामार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. तसंच मित्रांनो, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाची जी वेबसाईट आहे तिला तुम्ही रेग्युलर चेक करायचं आहे. तिच्यात जे अपडेट येणार आहे ते अपडेट तुम्ही रेग्युलरली चेक करणं अनिवार्य असणार आहे. याची लिंक म्हणजे संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही चेक करू शकणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता रिटन टेस्ट असेल, प्रॅक्टिकल स्किल टेस्ट असेल, इंटरव्ह्यू असेल, हे संपूर्ण डिटेल तुम्हाला W W W dot S C I dot government dot in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे. जे स्टेट सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई आहे, बँक असेल, पीएसयू असेल, तर त्यांना no objection certificate at the time of interview submit करणं अनिवार्य असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.